भडगाव तालुक्यातील एका गावात संतापजनक घटना घडली आहे. गावातीलच 3 वर्षीय चिमुकली सोबत अश्लील कृत्य केल्याप्रकरणी 17 वर्षीय अल्पवयीन तरुणाविरोधात पोस्को कायद्याअंतर्गत भडगाव पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला असल्याची माहिती आज दिनांक 9 डिसेंबर रोजी सकाळी 11 वाजता हाती आली आहे. भडगाव तालुक्यातील एका गावातील 3 वर्षीय चिमुकलीस गावातीलच 17 वर्षीय तरुण खेळवण्यासाठी दिनांक 7 डिसेंबर रोजी सकाळी 11 वाजेच्या सुमारास त्याचे राहते घरी घेऊन गेला अन तिच्या सोबत नको तसे अश्लील कृत्य केल्याप्रकरणी चिमुरडीच्या आईच्या लक्षात येताच तिने तात्काळ भडगाव पोलीस स्टेशन गाठत संबंधित घडलेला प्रकार कथन केला. यातील संशयित आरोपी तरुण विरोधात दिनांक 8 डिसेंबर रोजी भडगाव पोलीस स्टेशन येथे पीडित चिमुकलीच्या आईच्या फिर्यादीवरून पोस्को कायद्यासह विविध कलमा अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास भडगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक पांडुरंग पवार यांचे मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक शेखर डोमाडे हे करीत आहेत. या घटनेने परिसरात संतापाची लाट उसळली आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.